परभणी पोलीस दलातील बॉम्बशोधक पथकात असलेला श्वान रिओ यांचं अल्पशा आजाराने निधन झालं आहे. अत्यंत चपळ असलेल्या रिओच्या जाण्याने बॉम्बशोधक पथक आणि पोलीस दलात दुःखाचं वातावरण पसरलं आहे. रिओ हा सात वर्षीय श्वान मागील अनेक वर्षापासून बॉम्बशोधक पथकामध्ये कार्यरत होता. परभणीमध्ये झालेल्या कोणत्याही व्ही आय पी दौऱ्यादरम्यान रिओकडून त्या ठिकाणची तपासणी केली जायची. सणवार असो की व्ही आय पी दौरा, दरवेळी चांगल्या प्रकारे कामगिरी दाखवली. रिओचा निरोप द्यायला परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी डंबळे, राखीव पोलीस निरीक्षक रविकुमार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल कुरुंदकर, रिओचे हँडलर कॉन्स्टेबल तोतेवाड, सीता वाघमारे, शिपाई तोतेवाड हे उपस्थित होते. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.